औरंगाबाद फोटोग्राफर असोसिएशन तर्फे जागतिक छायाचित्र दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन देवगिरी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक तेजनकर यांच्या हस्ते संपन्न झाले. तर साठ वर्षांवरील ज्येष्ठ छायाचित्रकार, वृत्तपत्र छायाचित्रकार, व्हिडिओ जर्नलिस्ट यांचा सत्कार पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. त्याचप्रमाणे असोसिएशनचे अध्यक्ष किशोर निकम यांनी पोलीस आयुक्त यांचा सत्कार केला. या कार्यक्रमामध्ये हर्षवर्धन शाही यांनी महत्त्वपूर्ण उदाहरणांसह फोटोग्राफी व्यवसाय कसा वाढेल, लोकांशी कसा संवाद साधता येईल, व्यवसायाचे मार्केटिंग करता येईल याबाबत मार्गदर्शन करीत सर्वांच्या शंका दूर केल्या.
साठी सुद्धा काम करतात ते. कपिल जाधव म्हणून आहेत, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी नंतर सरी सतीश खराट खराटे खरा एम सी एन ते पण मला वाटतं. त्यानंतर त्यानंतर शेख मुनीर म्हणून आहेत, सत्कार स्वीकार करावा. त्यानंतर मिस्टर रवी खंडाळकर यांनाही मी विनंती करतो की त्यांनी कामाच्या व्यस्ततेमुळे काही जण येऊ शकले नाहीत. सचिन माने सकाळ, यानंतर लगेच योगेश जी लोंढे यांनाही विनंती करतो आणि लवकरात लवकर येऊन आपला सत्कार स्वीकार करावा. त्यानंतर मंगेश जी शिंदे मी यांनाही विनंती करतो की त्यांनी. त्यानंतर बाळू देशमुख पुढारी.
माझ्यासारखे नोकरीत होते, त्यांनी काही प्रयत्न केला नाही, मग मी हातात घेतला. मग मला थोडंसं ते जमायला लागलं. मग करता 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 मग घरातल्या भावंडांची किंवा इतरांची असतात ना लग घरातली लग्न किंवा मग बारसं किंवा वाढदिवस, मला म्हणायचे त्याचे फोटो काढ, ते चांगले फोटो तू काढतोस, आणि माझे स्वस्त होतात ना, फक्त मला फक्त रोल आणून द्यावं लागायचे, बाकी काही नाही. त्याच्यामुळे मग मी मी पण एकदम हाताशासारखा ते फोटो काढायचो. त्याच्यामुळं मग असं करत करत फोटोग्राफीचा प्रवास सुरू झाला. नंतर वडिलांना असं वाटायला लागलं की हा आता काही काही कामधंदा वगैरे काही करणार नाही, फोटोग्राफर वगैरे होईल. परंतु कालांतराने कसं झालं की माझं लॉ झालं आणि वडील म्हटले की तू प्रॅक्टिस कर आणि नंतर गावी शेती कर. आणि मग मी थोडंसं तरी फोटोग्राफरकडेच जास्त होतो. पण मग वडील पोलीसमध्ये असल्यामुळे म्हटले की जरा M P S C U P S C देऊन बघ. आणि मी एक चान्स घेतला आणि अटेम्प्ट दिला आणि मी सिलेक्शन झालं. तशी मग माझी फोटोग्राफी सुटली. मला एवढं वाईट वाटायचं सुरुवातीला. तर मी परंतु त्यावेळी सुरुवातीच्या काळामध्ये मला अजून आठवते, मी त्यावेळी कॅमेरा घेऊन ते फिल्मचे असे बॅगेमध्ये ठेवायचो, प्रत्येक व्हिजिटला असू दे, कुठल्याही जिल्ह्यामध्ये असू दे. मी आता मेळघाटमध्ये धारणीमध्ये होतो का नोकरीला, किंवा Maharashtra मध्ये वेगवेगळ्या ठिकाणी होतो, परंतु फोटोग्राफी माझी आजपर्यंत सुटली नाही. मी तुम्हाला सांगतो, म्हणजे शेवटी ते पॅशन असं आहे.